नमस्कार. आठवतोय तो काळ ज्या काळात शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि Mumbai मध्ये बॉम्बस्फोट झाले होते. झालेल्या बॉम्बस्फोटपेक्षा एक अधिकचा बॉम्बस्फोट शरद पवारांनी सांगितला होता आणि शरद पवार स्वतः म्हणाले होते की धार्मिक तेढ पसरवू नये म्हणून मी हा एक्स्ट्रा बॉम्बस्फोट सांगितलेला होता. म्हणजे हे सगळं पुन्हा बघण्याची आवश्यकता नाही आहे. मला फक्त आठवण झाली की एक एक्स्ट्रा बॉम्बस्फोट घडवणारे पवार धार्मिक तेढ पसरू नये म्हणून कसं खोटं बोलू शकतात. आता ही पवारांचं एक वाक्य मला असंच आश्चर्यजनक आणि खोटेपणाकडे झुकलेलं दिसतंय. मी तुम्हाला टीव्हीवर आलेल्या बातमीचा एक स्क्रीनशॉट दाखवतोय, तो बघून घ्या. त्याच्यामध्ये पवार स्पष्टपणे म्हणतायत, हिंदू आहेत म्हणून दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या असे म्हणतात, पण यात काय सत्य आहे याची मला माहिती नाही. पण तिथे जे लोक गेले होते त्यातल्या स्त्रियांना सोडले आहे. मी एका भगिनीच्या घरी गेलो होतो, त्यावेळी त्यांनी सांगितले आम्हा महिलांना हात लावला नाही, त्यांनी फक्त आमच्या पुरुषांना हात लावला. काय म्हणायचंय पवारांना? म्हणजे ते दहशतवादी आमच्या स्त्रियांच्या कपाळाला हात न लावता त्यांचं कुंकू पुसत होते, स्त्रियांना म्हणत होते की तुम्हीच आक्रंदन तुमची जगासमोर हे सगळं घेऊन जाईल, आम्ही काय केलंय ते. त्या पवारांनी आमच्या स्त्रियांचं कुंकू पुसणाऱ्या दहशतवाद्यांना महानता बहाल करायची ठरवलंय की काय? बघा बघा, त्यांनी माणसं मारली पण बायांना हात नाही लावला, बायांना हात नाही लावला हे सांगायचंय. पवारांचं समर्थन करणारी मंडळी या विषयामध्ये वेगवेगळ्या पोस्ट करत सुटली आहेत. हा धार्मिक उन्माद नव्हता हे सांगण्याचा प्रयत्न आहे. आम्ही वारंवार दाखवतोय की हिंदू म्हणून मारलंय, लहान मुलं, महिला सगळं दाखवताय, तरीही पवारांना हे बोलावं वाटतंय. केवळ बातमी म्हणून मी गप्प बसत नाहीये. पवार काय बोलले तेही तुम्हाला दाखवतोय, ते बघून घ्या.
काही पर्यटक सांगतात की तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात असं विचारून आतंकवाद्यांनी गोळ्या घातल्या असं म्हटलं जातं. कुठल्या वेगळ्या दिशेने चाललंय हे सगळं?
असं म्हणतात, मला माहिती नाही काय याच्यात सत्य.
आपण देशाचे संरक्षण मंत्री होता.
तिथे जे लोक होते प्रवासी, त्याच्यात स्त्रियांना त्यांनी सोडलेली दिसते. पुरुषांना गोळ्या घातल्या. Pune मध्ये दोन लोकांचे मृत्यू झाले. 5 का 6 लोकांचे झाले. ते दोन लोकांच्या घरी मी काल गेलो आणि घरी गेल्याच्या नंतर त्या घरातल्या ज्या भगिनी होत्या त्या हजर होत्या. तिथे त्या मला सांगत होत्या की आम्हाला कुणाला काही हात लावला नाही, आमच्या पुरुषांना फक्त हात लावला.
बघितलं? आता यातला फोलपणा सिद्ध करण्याची वेळ जवळ आलेली आहे. शरद पवार गणबोटे नावाच्या एका व्यक्तीच्या घरी गेले, ज्यांची काश्मीरामध्ये दुर्दैवी हत्या झाली. तिथे गेल्यावर पवारांना त्या गणबोटे यांच्या पत्नींनी जे सांगितलं ते शांतपणे नीट ऐका.
आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता, त्याला बोलवून घेतलं. आजान पडताय क्या, बोलताय क्या कुछ? आम्ही त्याचा ऐकून पटापटा टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून. आणि सगळे अल्लाह अकबर अल्लाह अकबर म्हणायला लागलो.
ऐकलं? पवार तिथे उपस्थित होते, तरीही पवार अगदी बिनधास्तपणे खोटं बोलत राहतात, सांगत राहतात की असं नव्हतं झालं, महिलांना हात लावला नाही, काय हिंदू म्हणून मारलं, मला कल्पना नाही हिंदू म्हणून मारल्याची. काय पवार साहेब, काय म्हणजे मला पवारांच्या उत्साहाला खरोखरच दाद द्यावी वाटते. काहीही करायचं आणि जे घडलंय ते तसं नाही हे दाखवायचं, हे पवारांचं कौशल्याच अप्रतिम आहे, अप्रतिम आहे. आणि मग त्यांचे सगळे चेले चपाटे हा विषय पसरवत राहतात. मग ती मुलगी तिथे असलेली काय, पुन्हा ते राजू परुळेकर काय, पुन्हा आमच्या इथले एक ते कुठल्याही पेपरला नसलेले स्वयंघोषित संपादक काय, पत्रकार नसलेले पत्रकारांचे नेते काय, या सगळ्यांचं हे पालुपत चालू राहतं, त्या तुंतुन वाजवणं चालू राहतं, जी जी र जी करत शरद पवार म्हणले त्याला पुढे करत राहायचं. पवारांचा हा खोटेपणा आता वारंवार सिद्ध होऊ लागलाय. म्हणजे आता खरं सांगू, पवारांचा खोटेपणा व्हिडिओ करून तो सिद्ध करण्यात सुद्धा आता असं वाटायला लागलंय की बस झालं, बस झालं हे सगळं. म्हणजे हे सगळं खोटं ऐकून घेण्याच्या ऐवजी देव मलाच का उचलत नाही असं वाटायला लागलंय.
खरंच सांगतो, का उचलत नाही असं वाटायला लागलं. किती खोटं बोलावं एखाद्या धर्माला, एखाद्या व्यवस्थेला किती बदनाम करावं, एखाद्याचं किती लांगुल चालन करावं, एखाद्याचा किती त्याला काय कौतुक करत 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 त्याला सांभाळत राहावं, कळत नाही ना, काहीच कळत नाही. म्हणून देवा हे ऐकण्याऐवजी आता आम्हालाच उचल असं म्हणण्याची वेळ जवळ आली आहे. नमस्कार.